सोन्याची अंगठी तूच घाल. या सोन्याच्या अंगठी ते सोन्याची अंगठी तुला शोभते, मला काय पाहिजे नाही.
हा.
मी काय करू सोन्याचं? तूच तर माझ्या सोनं आहे मग. हां आहे ना? हा, मी तुला भेटायला आलो ना. हां का मी तर सर्व सोनं नाणं तुला दिलं आणि मी का करू सोनं नाणं घालू?
हो का?
तू माझा हिरा आहे, मी तुला सोना काय पाहिजे? तू मला म्हणलं ना, बोलावलं ना, मी कसा धावत आलो की तू का म्हणे मला वर गेल्यासारखं ना खाली गेल्यासारखं वाटते म्हणे, असं बोलायला लागते का?
हो. मग का मग
अरे ना वरही जायचं ना खाली, मधात राहायचं आपल्याला, बरोबर? हा का?
बापू, रातपासूनची मनाची सवय म्हणजे पहान असंच होते, मग झटकाच येतो.
हा हा काय काही झटका येत नाही, मी आहो ना सोबत तुझ्या. हा, आणि ही अंगठी मी तुला दिली होती घेऊन, तूच घालायच्या, गोप घालायचं, अजून सर्व घालून राहा. हा बस तर.
टाकून देते सकाळी.
नाही नाही, सकाळीच घालणं आता काय होणार नाही सोडणार. पण तू काळजी नको करू, तुला काही होत नाही. फक्त काय करायचं, झोपायच्या वेळेस फक्त नमो बुद्धाय काय म्हणायचं? नमो बुद्धाय म्हण बरं एक वेळा.
नमो बुद्धा, नमो धम्मा, नमो संघा.
वा बरं, किती मस्त आवाज आहे टणका. तेवढं नाही म्हणायचं, तीन एकच वेळा नमो बुद्धाय वाद झाला.
नाही.
आणि याने तुझी शक्ती वाढेल आणि तू चांगली होशील. मग मग तू
बापू, बुद्धाच्या संस्कारातच हवं बापू. ध्यान करतो, योगा करतो.
अहो अगं तुझं जसं तू माझं बोलले तर मा धकधक जीव झाला, मला गमेच नाही, मी धावतच आलो.
मग जरासं बारीक झाल्यामुळे तोंडाला आराम आहे. नाही, मी यायच्या यायच्या याच्यातच आहो बस.
अशीच राहा. आणि तुला माहिती आहे का, तू आहे तर मी हाव, तू आहे तर मी हाव ना, हाव का नाही? तुला किती लाड आहे माझ्यावर.
लोकी संसार इष्ट ईश्वाती तुटली आणि देवाजवळी आहे अंतरी, पण भेटी नाही आता. आता भीती
भंतेजी बोलाव का?
नाही,
हा मग तू म्हण, भंतेजीला आवाज देतो.
भीती आहे नाही माझ्या जन्मामध्ये.
तू काय होत नाही, तू अशी सुखात आहे. बाकीचे लोक तर दुखात आहे, मग तू इतकी सुखात आहे, तुझा नातू चांगला आहे.
मोठी सेवा आहे, मोठी सेवा आहे.
आणि हा हा बघ काळा काळा पोरगा किती दिल लावते तुले, किती प्रेम आहे माझं तुझ्यावर.
नाही मग काय सांगू, तुम्ही माय मायबाप मायबाप गेले, पण तुम्ही माया पोटी हिरे जन्माले आले मायबाप, तर तुम्ही माझे मायबाप आहात.
हा
मला काही मायबापाची आठवण येत नाही. मा तुम्हीच माय मायबाप आहात. झालं, पण तुम्ही एकाले मेकाले धरून राहा.
आजच भंतेजी का म्हणे, आईला म्हणे घेऊन ये म्हणे, थोडंसं दाखवून देऊ म्हणे.
हा, दाखव मा दाखवलं मा हजार रुपयाचं दवाई आणलं माणसं.
ते नाही दाखवायचं नाही म्हणे, ध्यानभूमीत घेऊन ये म्हणे.
हो, मला बरं झालं ते.
हां, तर माझी हिंमत येऊ दे. आणि तू मला म्हटलं ना, तशीच सुंदर गाडी आपल्या जर आता अं, मनोजला मी अं, ए- एक लाख रुपये खर्च करून गाडी दुरुस्त करून दिली त्यात चांगली, तर ते गाडी आणतो, त्याच्यात बसून जा, झोपून जा, अर्ध्या घंट्यासाठी अर्धा घंट्या रिटर्न वापस उद्या.
हो, पण आज नाही हो.
आज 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 तू काळजी घे, तुझी तब्येत चांगली घे, ठीक आहे मग.
हो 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 हो.
हां हां, एवढी चांगली काळजी घ्यायची मग.
खूपच चांगली, खूपच चांगली हो.
हां हां, बरं. हं?
काय काय तुम्ही.
हां, बस काय असं. आणि लढायचं नाही, हिंमत मस्त ठेवायची. आणि तू मला स्मार्ट दिसून राहिली ब- एवढ्या दिवसातून आज मस्त झालं का पाहिजे.
खूपच चांगली हो मा. खूपच चांगली हो मा.
हां, ठीक आहे, ठेव मग. हां, ओके.
हो. या.